अय बायको,
काय झालंय कालवा करायला?
अगं बायको तुझा भाऊ गेला पळून, कळालं का काल?
मग मी काय करू?
मी काय करू म्हणजे तू तर म्हणत होती ना आमच्या भावाचा आदर्श घ्या, आदर्श घ्या. काय आदर्श घ्यायचा का तर ती इंजिनियर आहे म्हणून.
हा इंजिनियर आहे म्हणूनच म्हणलं होतं आदर्श घ्या, काय तर चांगलं शिकचाल.
तर बघा मित्रांनो, तर बघा मित्रांनो काय झालं माहिती आहे का, मी पण आदर्श घ्यावा म्हणलं बरं का. आणि इंजिनियर आहे म्हणल्यावर बघावं म्हणलं इंजिनियरचं काम कसलं असतंय ती. एक दिवशी गेलो बघायला तर ती काय करत होता, बघायला गेलो तर ती इटावर इटा मांडत होता. तेव्हा कळालं मला मिस्त्री, पण ह्यांच्या इकडं काय इंजिनियर आहे म्हणते ती. भाषा सु ही सु सुशिक्षित भाषा हो, दुसरं काय नाही, सुशिक्षित भाषा.
आणि मिस्त्रीला इंजिनियर म्हणते ती. हा आणि काय कुठं लिहिलं तर मग लगी कलेक्टरच म्हणते काळे कपडे घालून आणल्यावर.
हा हो खरं अगं अर्पिता तुझं आतापासून सावध राहावं लागेल बाबा मला तर, कारण की मी लय साधा भोळा आहे आपला. खरं आहे का अर्पिता?